पेन्शनधारकांसाठी नोव्हेंबर महिना अति महत्वाचा असतो तर नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारकांना कोणत्या गोष्टी करायला पाहिजे ते आता आपण पाहूया तर नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारकांना निवृत्त व्यक्तींसाठी अत्यंत महत्वाचा ठरणार आहे पेन्शनधारकांसाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट ही भारत सरकारची योजना आहे ही योजना पेन्शन धारकांना लाईफ सर्टिफिकेट मिळविण्यात याची खात्री करते सर्व केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शन धारकांना त्यांचे पेन्शन अखंडित सुरू राहावे यासाठी वर्षातून एकदा त्यांचे जीवन प्रमाणपत्र संबंधित विभागाकडे सादर करावे लागते सरकारने जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया सोपी केली आहे आता तुम्ही आता ऑफलाइन आणि ऑनलाइन दोन्ही प्रकारे जीवन प्रमाणपत्र मिळवू शकता सरकार ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांना विशेष सुविधा देत आहे गंभीर आजारी पेन्शनधारकांसाठी घर बसल्या जीवन प्रमाणपत्र देखील उपलब्ध आहेत सामान्यतः केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारकांनी त्यांच्या पेन्शनमध्ये कोणताही अडथळा येऊ नये म्हणून एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करावे सरकारने ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत एक ऑक्टोबर पर्यंत वाढवली आहे त्यामुळे त्यांना गर्दीचा ता त्रास टाळता येतो आणि अतिरिक्त वेळ मिळतो या तारखांना तुमचे जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यास तुमचे पेन्शन निलंबित होऊ शकते तर ऑफलाईन पद्धत कशी जर तुम्हाला डिजिटल पद्धतीने जीवन प्रमाणपत्र तयार करण्यात अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँक शाखा पोस्ट ऑफिस किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरमधून ते मिळवू शकता रुग्णालयात दाखल झालेल्या किंवा गंभीर आजारी असलेल्या पेन्शनधारकांसाठी अनेक बँका आणि पोस्ट ऑफिस त्यांच्या घरी प्रतिनिधी पाठवून जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया पूर्ण करतात ऑनलाईन पद्धत कशी पेन्शनधारक ऑनलाइन जीवन प्रमाणपत्र तयार करण्यासाठी जीवन प्रमाणपत्र पोर्टल किंवा उमंग पो वापरू त्यांचा आधार क्रमांक मोबाईल नंबर आणि पेन्शन खात्याचा तपशील प्रविष्ट केल्यानंतर पेन्शनधारक बायोमेट्रिक पडताळणी करतो सर्व माहिती बरोबर असेल तर जीवन प्रमाणपत्र तयार होते हा प्रमाणपत्र आयडी संबंधित